नमस्कार, मी श्रीनिवास रेणुकदास आज दिनांकमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी संपल्यानंतर आज मतमोजणीला आज सकाळी या ठिकाणी अकोले तहसील कार्यालयामध्ये प्रारंभ झाला आहे. अकोले शहरा शहरातील अगस्ती विद्यालयामध्ये या ठिकाणी लहामटे समर्थक या ठिकाणी निकाल ऐकण्यासाठी उत्सुक्याने या ठिकाणी थांबलेले आहेत. सर्वच अकोले तालुक्याच्या सर्वच भागामधून या ठिकाणी लहामटे समर्थक आल्याचे या ठिकाणी आपण पाहतोय. आज आपण या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, निवडणुकीचा निकाल लागणार आहे,
शंभर टक्के आज विजयाची माळ ही लहामटे साहेबाच्या गळ्यात पडणार आहे आणि लहामटे साहेबांनी जो तालुक्यामध्ये विकास केला आहे त्या माझ्या पारड्यामध्ये भरभरून मतदान केले तर विजय हा एकशे एक टक्काच लहामटे साहेबाचा आहे असं मी गृहीत धरतो.
काय सांगाल तुम्ही?
लहामटे साहेबांनी तालुक्यात केलेली विकास कामे आणि जनतेचे झालेला त्यांना मतदानाचा जास्त हे याच्यामुळं लहामटे डॉक्टरच हे विजयी होणार शंभर टक्के.
काय सांगाल?
खऱ्या अर्थाने जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने ते गोरगरिबांपर्यंत जाऊन पोचलेत आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांच्या अडीअडचणी समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि मोठा असा भरघोस निधी या मतदारसंघासाठी आणला आहे. परत ज्या लाडक्या बहिणींच्या जे जो योजना आहे त्यासुद्धा त्यांनी सगळीकडं चालू चालू केल्यात. शेतकऱ्यांची वीज वीज बिलं माफ केलीत. म्हणजे असे बरेचसे कामं केल्यामुळं शक्यतो या सगळ्या मतदारसंघाचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळं लहामटे साहेबच एक नंबर येणार आहे.
काय सांगाल तुम्ही? काय काय
नक्कीच थोड्या वेळामध्ये आता निकाल बाहेर येईलच आणि लहामटे साहेब पुन्हा एकदा आमदार होऊन नामदार होतील हे आम्हाला सर्वांना माहितीच आहे. फक्त आतून निकाल येण्याची वाट बघत आहोत. थोड्याच वेळात निकाल आला की गुलाल खेळायला आम्ही तयारीतच आहे.
महाराज काय सांगाल तुम्ही?
साहेबांनी वारकरी संप्रदायासाठी प्रत्येक गावातील भजन्यांना साडेतीनशे ब भजनी मंडळाला भजनाचं साहित्य दिलेलं आहे. त्यामुळे वारकरी मंडळी सर्व साहेबांबरोबर आधी आहेत, त्यामुळे साहेबांचा विजय हा निश्चित आहे.
बाबा काय सांगाल?
थोडं एक पोस्टाचं मतदान एकोणतीसशे पस्तीस झाले, त्याच्यापैकी आमदार साहेबांना दीड हजार पोस्टाचं मत नक्की राहील हा विश्वास आम्हाला आहे आणि नक्कीच गुलाल आम्हीच खेळणार आहे.
हां, हे होते सगळे लहामटे समर्थक या ठिकाणी होते. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आपल्याला पोस्टल मताची जी पहिली आकडेवारी जी आहे ती या ठिकाणी येणार आहे बाहेर. आणि सर्वजण आपण ठिकाणी आज दिनांकला या ठिकाणी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा. एकूण सगळ्या मतमोजणीचे जे अपडेट्स आहेत आपल्याला आज दिनांकवर या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.